नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nilesh Galwade, Dhanvantari distributor from Malkapur येथून धन्वंतरी कंपनीच्या भूमिसुधार अभियानाअंतर्गत आर पी एस शहात्तरचा वापर, ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे धन्वंतरी कंपनीचं, याचा वापर आणि त्याचा रिझल्ट जाणून घेण्यासाठी आपण आज अकोला जिल्ह्यातील भौरद या गावी एक युवा आणि प्रयोगशील शेतकरी श्री चंद्रकांत भाऊ विसावे यांच्या हरभरा प्लॉटवरती आलेलो आहोत. तर त्यांना बीज प्रक्रियेचा काय रिझल्ट मिळाला या हरभऱ्या पिकावर, आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार भाऊ, आपलं संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत गोरखनाथ विसावे, राहणार भोरत, जिल्हा अकोला.
बरं, ह्या जे धन्वंतरीचा प्रोडक्ट आहे आर पी एस शहात्तर, ह्याची आपल्याला माहिती आणि मार्गदर्शन कुणाकडून मिळालं?
हे आमच्या गावातीलच योगेश भाऊ जाधव यांनी सांगितलं होतं, तर त्याच्यानुसार आम्ही बीज प्रक्रिया केली आर पी एस शहात्तरची.
हां, बरं बरं बरं. तर टोटल क्षेत्र आपला या हरभरा पिकाचा किती आहे?
टोटल आर पी एस लावलेलं क्षेत्र सात एकर आहे पूर्ण.
बरं, म्हणजे सा आर सात एकरामध्ये आपण आर पी एस शहात्तरची बीज प्रक्रिया केलेली आहे आणि बाकी अजून विदाऊट आर पी एस शहात्तर किती क्षेत्र आहे?
बरोबर. ते ते सात एकर आहे.
म्हणजे टोटल तुमचं चौदा एकर क्षेत्र हरभऱ्याचं आहे.
चौदा एकर चौदा एकर.
त्यापैकी तुम्ही सात एकरालाच आर पी एस शहात्तरची बीज प्रक्रिया करून त्याची लागवड केलेली आहे.
हो,
म्हणजे लागवडीआधी बियाणाला चोळून आणि नंतर त्याची लागवड झालेली आहे.
लागवड केली.
तर तुम्हाला याचा काय फायदा दिसतो ते सांगा.
याचा फायदा म्हणजे जर्मिनेशन एवढं जबरदस्त झालेलं आहे आणि वाढ पंधरा दिवसाचा प्लॉट आहे हा, तो बी तुम्हाला दाखवला, तो बी पंधरा दिवसाचा, एकाच दिवशी पेरणे, पंधरा दिवसाचा हा प्लॉट.
हां हां, अच्छा, हो, त्याचा व्हिडिओ नंतर घेऊ आपण.
तर उगवण शक्ती, वाढ आणि मुळाची संख्या एकदम जबरदस्त आहे याची आणि क्वालिटी
बरं, म्हणजे एकाच दिवशी तुमचं दोन्ही प्लॉटची पेरणी झालेली आहे, ह्या सात एकराची पण आणि त्या सात एकराची पण.
दोन्ही एकाच दिवशी पेरणे, त्या त्या सात एकराची पण.
तर याचं उगवण शक्ती म्हणजे त्याच्या अगोदर याची उगवण झाली आणि उगवण असं असं आणि तुम्ही तुम्ही बोलले मागे की बा तुमच्या बाजूच्या शेतकऱ्यांनी सुद्धा तुमच्या अगोदर लावलेला आहे हरभरा, तर त्यांच्या हरभऱ्यामध्ये आणि तुमच्या हरभऱ्यामध्ये आता काय तुम्हाला डिफरन्स दिसतोय कसा?
हो, दोन ते तीन दिवसाचा फरक असं वाटते आता सध्या. हो हो, खूप फरक आहे. कारण तर ज्या दिवशी माझं पेरणं होतं त्या दिवशी त्यांचा निघलेला होता वर, हां निघून गेलेला, पेरणं होतं.
हां, अच्छा, म्हणजे त्यांचा अगोदर निघून गेलेला होता आणि त्या दिवशी तुमचा इकडे पेरणी झालेली आहे. अच्छा,
तर आता त्यांचा आपले तासं जसे दिसतात असे तासं नाहीत त्यांचे, आणि जे फुटवे आहेत हे ते फुटवे बी नाहीत त्याले, अजून लहान आहे.
हां हां, अच्छा, म्हणजे तो अजून लहान आहे याच्यापेक्षा. म्हणजे आपल्या ह्या हरभऱ्याने नुसत्या बीज प्रक्रियेमुळे ह्या हरभऱ्याची ग्रोथ पण चांगली झालेली आहे आणि जर्मिनेशन पण चांगल्या प्रकारे झालेलं आहे.
हां, ग्रोथ हो एकदम ज जबरदस्त आहे. हो
आणि जो आधार समजा प्लॉट आहे त्याचा व्हिडिओ पण नंतर घेऊ, तो एकाच दिवशी लागवड झालेला आहे पण तो बीज प्रक्रिया केलेली नाही आहे, तो याच्यापेक्षा लहान आहे आणि क्वालिटीमध्ये सुद्धा फरक आहे, उंचीत सुद्धा फरक आहे.
हो हो, नाही, लहान आहे, फरक आहे. स हो शंभर टक्के.
तर तुम्हाला म्हणजे तुम्ही हे सात एकरमध्येच लावलं आणि सात एकरमध्ये न न लावल्याचा म्हणजे काय याचा?
हां. नाही, हा प्रयोग म्हणून म्हणजे बा ह्याच्यात काही रिझल्ट भेटते का नाही भेटत का, का फसवेगिरी आहे काही.
हां हां म्हणजे बा नवीन प्रोडक्ट तुम्हाला ऐकायला आला, त्याचा बा खरोखर फायदा आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्ही अर्ध्याच प्लॉटमध्ये लावलेला आहे.
हा <laughs> हा फायदा आहे की नाही जाणून घेण्यासाठी. हा, अर्ध सोडून दिलं सात एकर, अर्ध लावलं तर याचे रिझल्ट जबरदस्त भेटले.
अच्छा अच्छा. हां बरं बरं.
हां, याला बुरशीनाशक बी नाही लावलं, फक्त आर पी एस शहात्तर आहे, त्याला झेलोरा नावाचं बी एस एफचं जे आहे ते आपलं ते लावलेलं आहे.
हां. अच्छा अच्छा अच्छा.
हां, उगवण शक्तीसाठी समजा मर रोग नाही यासाठी, तर याच्यात मर बी नाही आणि क्वालिटी एक नंबर आहे.
हो हो बरोबर आहे. हां,
आणि त्याच्या नाही ज एक एकदम जबरदस्त.
म्हणजे या प्लॉटमध्ये मरसुद्धा नाही आहे, क्वालिटी पण चांगली आहे, चांगली झालेली आहे, ग्रोथ पण चांगली आहे आणि फुटवे समजा थोडं खालून फुटून राहिले समजा त्याला आता.
हो हो
बरोबर आहे. ठीक आहे. एक सारखा प्लॉट दिसत आहे, जर्मिनेशन पण चांगलं झालेलं आहे.
एक हो,
तर तुम्ही ह्या प्रोडक्टच्या ज्या जे तुम्हाला रिझल्ट मिळाला आहे त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
एकदम शंभर टक्के.
बरं, आदर जे समजा शेतकरी आहे बंधू आहे आपले, त्यांना काय तुमचा मेसेज राहील?
हां, की एक वेळ वापरल्यावर त्याचे रिझल्ट तुम्हाला भेटले की ॲटोमॅटिक समजते की बा वापरायचं नाही वापरायचं.
हां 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 बरोबर आहे.
हां
बरं, योगेश भाऊ, आता तुम्ही त्यांच्या शेजारी असतात तर तुम्हाला काय वाटते आर पी एसच्या शहात्तरबद्दल?
आणि हां
नाही, जर्मिनेशन चांगलं मिळालं आणि पिकाची ग्रोथ चांगली झाली आणि हिला फुटे पण आहेत
अच्छा. हां हां. अच्छा, म्हणजे आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट मिळालेला आहे मनासारखा.
हो,
खूप.
बरोबर आहे
अपेक्षेप्रमाणे अपेक्षेपेक्षा जास्त रिझल्ट भेटला याचा.
बरोबर आहे बरोबर आहे. नाही आहे, दमदार प्रोडक्ट आहे ते आर पी एस शहात्तर.
हां हो
ऑर्गॅनिक आहे, विशेष म्हणजे विषमुक्त आहे. स्प्रे करताना आपण वापरू शकतो, ड्रिचिंगमध्ये वापरू शकतो, प्लस बीज प्रक्रिया वापरू शकतो.
हां, काय हानिकारक काहीच नाही.
एनी टाईम तुम्ही को कुठेही वापरा, तुम्हाला फायदाच मिळेल त्याचा.
हो
आणि विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही, पिकावर पण नाही आणि
नाही,
कशा शरीरात.
आपल्या आपल्या शंग शरीरावर पण नाही आहे.
शरीरावर बी नाही, ऑर्गॅनिक असल्यामुळं एकदम
ऑर्गॅनिक आहे. बरं बरं, तर तुम्ही पूर्ण समाधानी आहे याच्याबद्दल?
शंभर टक्के.
हा, शंभर टक्के.
बरं, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, चंदूभाऊंच्या आपण ह्या दुसऱ्या प्लॉटवर आज आलेलो आहोत. ह्या प्लॉटमध्ये आर पी एस शहात्तरचा उपयोग केलेला नाही, म्हणजे विदाऊट आर पी एस शहात्तर, म्हणजे यांना बीज प्रक्रिया केलेली नाही या प्लॉटला. एकाच दिवशी पेरणी झालेली आहे या हरभऱ्याची. तुम्ही व्हिडिओमध्ये, अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघू शकता रिझल्ट काय मिळालेला आहे. या हरभऱ्याची ग्रोथ एकदमच म्हणजे लहान आहे हरभरा आणि जर्मिनेशन पण खूप कमी झालेलं आहे, ग्रोथ कमी आहे आणि थोडा पिवळसर क्वालिटीचा दिसत आहे. चंदूभाऊंशी बोलू आपण. चंदूभाऊ, हाच तो तुमचा प्लॉट सात एकराचा विदाऊट आर पी एसचा.
हा हो बरं,
तर तुम्हाला खूप म्हणजे त्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये जमीन आसमानचा फरक.
ज जमीन आसमानचा फरक आहे. हो, ते हे विदाऊट आर पी एस शहात्तर आहे, ते आर पी एस शहात्तर लावलेलं आहे ते.
अच्छा, हो हो, तो तो बघितला आपण.
हो, पेरणं एकाच दिवसचं आहे.
अच्छा अच्छा.
हो, मग ह्याला बी चौदा पंधरा दिवस झाले, ते बी चौदा पंधरा दिवस.
बरोबर आहे. असं तर असं वाटतं बा त्याला आता वाईवर आला तो ना.
वायू असं असं त्या डवरे चालतात सध्या बी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा आता सध्या जमीनच्या बाहेर येऊ राहिला.
जमिनीच्या काही काही ठिकाणी जमिनीच्या बाहेर अजून समजा
हा निघू राहिला.
निघाला पण नाही,
प्रोसेस चालू आहे.
हो.
बरोबर आहे. बघा आता इथं समजा,
हां
निघाला पण नाही.
हां, हे हे बघा आता एक इथं आता प्रोसेस चालू आहे काही काही ठिकाणी वरती येऊ राहिला आणि काही काही ठिकाणी वरी आलेला आहे.
हां.
तर तुम्ही पूर्णपणे ह्या प्रोडक्टबद्दल समाधानी आहात?
आर पी एस बद्दल एकदम शंभर टक्के समाधान आहे.
बरं बरं, धन्यवाद.